हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आजचा जो व्हिडिओ आहे तो दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे. एक म्हणजे प्रकट दिनाचं जे काय माझं रुटीन होतं, पूजा होती, ती पण मी शेअर केलेला आहे. आणि हा जो आहे तो गुढीपाडव्या दिवशीचा आहे. स्वयंपाक वगैरे जो आपला पुरणपोळीचा. एक कमेंट आली की आम्हाला वाटलं तू पुरणपोळी वगैरे शेअर करशील कालच्या व्हिडिओमध्ये. सध्याच्या धावपळीच्या रुटीनमध्ये व्हिडिओ मोठे तुम्हाला येत नाहीत, त्याच्यामागचे कारणं तीच आहेत. एक एक झालं की एक एक सुरूच आहे, अजून पण संपलेलं नाही. मी विचार करते आज संपलं उद्या संपलं. हाऊस टूर न देण्याच्या मागचं तेच कारण होतं. दोन अजून कामं आहेत ते तुम्हाला कळतील. दोन म्हणजे जी आपली रेग्युलरचीच कामं आहेत ती झाली की म्हणलं मग हाऊस टूर वगैरे द्यावं, कारण आता वॉश बेसिन जे आहे तिथलं काम तुम्ही पाहिलेलं आहे, अर्धवट राहिलेलं आहे पेंडिंग. मी बनवत होते स्वयंपाक, पूर्ण स्वयंपाक मी शेअर केलेला नाही कारण खूप सारे व्हिडिओ आहेत माझे. आता येणारी अक्षय तृतीया तेव्हा मात्र मी डिटेल्समध्ये तुम्हाला पुरणपोळीचा माझा स्वयंपाक शेअर करेन.
मला भूक लागली, मला भूक नाही.
अगं चमचमीत वासायला मी काय करू?
आरूचे नखरे असे असतात.
आपले ना काय
रज ना आपल्या आरूला काय सुद्धा भूक लागत नाही. आज होईपर्यंत दम नाही. यांचं काय वेगळंच असतंय.
तळल्यास बघ ते हात लावून त्याला.
काय झालं?
बघ की ते कसं जाते खाली परत.
कोण?
ते पापड तळायला ह्याला.
तर रुपेश आलेला आहे. सकाळी घरची गुढी उभा करून तो भाडं घेऊन आलेला होता कोल्हापूरला, कारण तुम्हाला माहीत आहे मामाची गाडी आहे आणि ती कधी कधी भाड्यानं पण बाहेर जाते, म्हणजे घरी पण वापरतात पण भाड्यानं पण जाते. त्याने कॉल केलेला मला की बाबा असं असं आहे आणि इथून मला लोकेशन पाठव, कारण ते आलेले होते पूजेच्या वेळेला, तेवढं काय त्यांच्या डोक्यात नव्हते की अमुक अमुक पत्ता इथं असेल तिथं असेल. लोकेशन पाठवलं बरोबर तो आलेला होता. मग मी मात्र स्वयंपाक जो आहे तो पूर्ण उरकून घेतला. मी थोडंसं त्याला सुनवत होते त्याच्या तब्येतीबद्दल.
किती खराब दिसायला लागलाय. आंब्यालाच काय झाड भरले, आम्ही कमी होईना. मी कमी झाल्या, मी कमी झाल्या.
काल जी मी नेसलेली साडी होती त्या साडीवर कमेंट आलेले होते की ताई ती कितीला घेतलेली आहे, कुठून घेतलेली आहे. तर गांधीनगर परिवार साडी सेंटरमधून घेतलेले आहे आणि आता जस्ट पूजेची आहे. वास्तुशांतीला होम ज्या दिवशी केला आपण त्या दिवशी ती साडी मी नेसलेली होती. माहेरचा आहेर आहे तो, माहेरचा आहेर असतो बघा लेकीला जावायला, त्यातली ती साडी आहे आणि ती आम्हाला बाराशेला बसलेली होती. पण मी जसं तुम्हाला एक शॉप शेअर केलेलं आहे श्रीराम साडी सेंटर, तिथं जा आणि सेम साडी दाखवा, तुम्हाला त्यापेक्षा कमी किमतीत मिळून जाईल.
गुढीचं ताट तयार केले मी, हे महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. तर ह्या घरात आल्यापासून खूप दिवसातून आपल्या स्वामी महाराजांना आवडणारा नैवेद्य जो आहे तो आज गुढीपाडव्याच्या निमित्त बनवला.
कसं झालंय जेवण?
मस्त झालं, छान.
भजी कशी झाली जरा बघा.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झाले. आरू तुला उगाच बाप म्हणते म्हणे एक नंबर.
एक नंबर.
ए तू रे <laughs> वळीने एक नंबर. ओके ताई ना, आपल्या किचनची अवस्था. हा आहे आपला स्वयंपाक. असं इथं पापड आहे, आमटी आहे, भाजी आहे, भजी आहे, भात आहे, पुरणपोळी आहे. आता पहिला ना थोडंसं गरम गरम भजी काढून घेते. एवढे आहेत, पण रुपेश जो आहे तो पलीकडे गेलेला आहे जेवायला. मग विचार केला की त्याला पण थोडंसं होईल आल्यानंतर. एवढं पुरण आहे, अजून एवढं पीठ आहे, पोळ्या तिकडं आहेत. पण पहिला काय करते, भजी काढून घेते, म्हणजे कसं तो आला ना गरम गरम खायला मिळेल. थोडंसं तुमच्या दादाला पण द्यायला येईल. माझा अवतार बघा. आणि असंच असतं सणासुदीच्या दिवशी ना आम्ही नटतो थटतो, नंतर सगळं काढून फेकतो आणि पुन्हा कामाला लागतो. आज एवढा सण झाला, खरं मला ना गजरा मिळाला नाही.
हम्म. काल मिळालं नाही का आपल्याला?
हम्म असं सगळ्यांना नैवेद्य दाखवला, सगळं झालं. किट्टूला काय झालं, सकाळपासून नुसतं झोपा काढायचं काम चालू वरती.
अरे ठेव ना मम्मी, दे द्या. हॅलो.
खायचं सोडून हे करत बसलेत.
आरू त्याला विचारते, भजी देऊ तुला रे? ही तर मिनी मिनीच आहेत. संध्याकाळी धुमसून रिकामी. काय झालं बाबा, काय झालं?
जेवण खाणं करून रुपेश निघत आहे आणि मी ज्या साड्या आणलेल्या होत्या आजीला, ह्या दोन साड्या तुम्ही पाहिलेल्या होत्या की खूप कमी किमतीत मला मिळून गेलेल्या होत्या. सोबत पिशवी आहे बघू शकता, इथून घेतलेल्या होत्या. आणि ही खालची जी साडी आहे ही तुमच्या दादाची जी बहीण आहे तिनं आपल्या आईसाठी, आजीसाठी, सागर शिवानीला आहेर, आपल्याला आहेर आणलेला होता, त्यातली साडी आहे.
वळून घे ना पुढे जाऊन.
रुपेश गेला आणि त्याच्यानंतर मग हे टायमिंग संध्याकाळचं होतं. आवरून आम्ही चाललेलो होतो तुमच्या दादाकडच्या रिलेटिव्ह जे आहेत तिकडं ना वास्तुशांतीचं निमंत्रण होतं, पण आम्हाला दिवसभर सणामुळे ह्याला त्याला जाता आलं नाही आहे, दिवसभर आपलं चालू होतं. आता संध्याकाळी आपलं निमंत्रण पोचवणं आणि प्लस शुभेच्छा देणं हे तर आपलं आहे, त्यामुळे आम्ही निघत होतो. पण मी कुठलंही काही शेअर केलं नाही, मी डायरेक्टली तुम्हाला भेटत आहे दुसऱ्या दिवशी.
हा जो दिवस आहे हा स्वामी प्रकट दिनाचा दिवस आहे आणि या दिवशी ना देवघर जे होतं ते मी तुमच्या दादाला चेंज करायला लावलेलं आहे. चेंज म्हणजे थोडंसं सरकवून घेतलेलं आहे. एक पेज जो आहे तो रिकामा करून घेतलेला आहे, जेणेकरून मला पूजा वगैरे मांडायला बरं होईल. आता पुढे जाऊन कारणं सांगेन की मी खाली पूजा का मांडलेली नाही, तर जागा रिकामा का करून घेतला आहे. जागा तर म्हटलं चला रिकामा करून घेतलेला बरा.
तर शुभ सकाळ सगळ्या माझ्या ताईंना. आज आहे स्वामी प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनाच्या भरभरून शुभेच्छा. व्हिडिओ थोडासा लेट येईल तुम्हाला, कारण आपल्या आधीच्या व्हिडिओमुळं. तर आता ना पूजा मांडण्यासाठी जो जागा रिकामा केलाय तो आम्ही अशा पद्धतीने केलाय. इथं खाली घेतलं ना काय होतं, ह्यातलं काय काढायचं म्हणलं तर आपल्याला अवघड होऊन जातं, ड्रॉवर सगळे झाकून जातात. म्हणून मग तुमच्या दादाला म्हटलं हे जागा वेस्टेज पडून राहतोय, इथं पूजा मांडलेली बरी, कारण वरच्या वर होतं, दिवसभर झाड लोट वगैरे केली तर धुळा वगैरे जास्त उडत नाही. खालच्या पूजेचा मला अनुभव आलेला आहे की धूळ खूप उडते, कारण आपलं झाडू वगैरे आपण मारतो ना त्यावेळेला, आणि दरवाजा बंद करून तर आपण प्रत्येक वेळेला झाडू मारू शकत नाही, थोडं का होईना खाली जातं, म्हणून मग ते रिकामं करून घेतले.
आपल्या घरात जेवढे जेवढे महाराज आहेत तेवढे सगळे मी आज स्वच्छ धुणार आहे. आणि मेन आपले जे महाराज आहेत जे सुरुवातीला आपल्या घरी आलेले होते ते महाराज, आणि नंतर त्याच्यानंतर मी पितळेचे आणलेले होते ते महाराज, ते मात्र दोन जे आहेत ते अभिषेक करणार आहे. आधीच्या महाराजांबद्दल मला खूप कमेंट होत्या की दो डबल टिबल मूर्ती नसून येत आई, कोणाला तरी दे, कोणाला तरी दे, पण का कोणास ठाऊक कधीच इच्छा झाली नाही द्यायची, एक वेळ नवीन घेऊन देऊया पण आहे ते राहू द्या, असंच झालं. त्यामुळे मग ते महाराज कोणालाही मी दिलेले नाही आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगते, माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार सांगते, मी घेतलेले जे अनुभव असतात तेच मी शेअर करते, मी वेगळं काही शेअर करत नाही आहे. एक असो, दोन असो, चार असो, गुरु आहेत ते आपले. देवाच्या मूर्ती नसाव्या म्हणतात त्या पण तांबा पितळेच्या, बाकी असे फोटो वगैरे एक्स्ट्रा असलेले चालतात. पण हो, गुरु आहेत, त्यामुळे तुमच्या घरात गुरुच्या कितीही मूर्ती असू दे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. भले आता नियम जिकडे तिकडे भरपूर आहेत, पण माझ्याकडे आता तुम्ही पाहता गेली दोन वर्ष डबल मूर्ती आहेत. आता तर या घरात आल्यापासून सगळे महाराजच आहेत. आपण मनापासूनही करतो, समोरच्यांना आपल्याला मनापासून दिलेलं असतं, त्यामुळे त्या त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांच्या पण भावना चांगल्या असतात आणि त्या ह्याचा आपण आदर करून पूजा वगैरे करणं गरजेचं आहे. इतर वेळेला ठीक आहे आपण ठेवून दिलेलं आहे, पण ती शोची वस्तू नाही आहे की बाबा त्यांना आज खाली न घेणं, पूजा न करणं, म्हणजे याचा अर्थ ती शोची वस्तू ठरलेली आहे, पण आपल्यासाठी ती शोची वस्तू नाही आहे. एक महाराजांची पूजा केली काय आणि दहा महाराजांची पूजा केली काय, आपला मनापासून जी आपली सेवा आहे आणि आपण मनापासून त्यांची पूजा करतो हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे किती मूर्ती आहे, किती फोटो आहे, काय आहे याचं कधीही डोक्यामध्ये आणू नका. असू दे एक्स्ट्रा दोन तीन चार आपल्या घरात तर किती आहेत आता तुम्ही जाऊन बघचाल, पण प्रत्येक गोष्ट मनापासून पूजलेली आहे, त्यामुळे कुठलीही कुठलीही महाराजांची मूर्ती बाहेर जाणार नाही. मला परवाच एक कमेंट आलेली होती, त्याच्याबद्दल पण बोलेन, पण माझं सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर आपल्या समोरचं जे घर आहे ना त्या घरामध्ये ना स्वामी प्रकट दिनाचा महाप्रसाद त्यांनी ठेवलेला होता, बोलवलेलं होतं कारण त्यांची एकची आरती होती. माझं सगळं आवरलं, घरातली कामं आवरली आणि मी त्यांच्या घरी आलेले होते. बघू शकता त्यांच्यामध्ये किती सुंदर असा फोटो आहे, सोबतच जी समोरची मूर्ती आहे खूप मोठी आणि खूप सुंदर आहे. आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला छोटी दिसत असेल. सोबतच त्यांचं डेकोरेशन पाठीमागं टी व्ही युनिट आहे, पण ते त्यांनी पूर्ण कव्हर केलेलं आहे आणि समोरच्या साईडला पूजा, म्हणजे दोन्ही बाजूनी त्यांना जागेचा जो फायदा आहे तो झालेला आहे.
त्याला शूटच करायचं नाही.
सध्या छोटा आहे ग.
तिकडून लावून घ्यायचं, सगळीकडे फिरायचं असतंय.
मोठा आहे.
शेरू कुठं आहे का?
वरती आहे.
वरती काय करतोय शेरू? माझ्या शेल्यानं आंघोळ केली, बुडूशा केला. आज बाबूचा बर्थडे आहे.
घुमी घुमी.
हो, घुमी घुमी करायचं, चला घुमी घुमी.
मी ना इथे एक महत्त्वाचा मेल जो आहे तो जोडत आहे, तो मला आलेला आहे, तो तुमच्यासाठी हे नाही आहे, पण मी सांगत आहे, दाखवत आहे. मी ज्या पोथी पाठवलेल्या होत्या बऱ्याच जणांना मिळाल्या, बऱ्याच जणांना मिळाल्या नाही आहेत. त्यांच्या अजूनही मला ईमेल येतात की ताई माझी पोथी मिळालेली नाही आहे. तर त्या ताईंचा ईमेल बघू शकता तुम्ही. मला असे ईमेल याच्या आधी पण आले, मी इग्नोर मारलं, ठीक आहे, त्यांनाच रिप्लाय दिला की हां ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, महाराज तुमच्यापर्यंत आले. पण हे ईमेल ना मला जास्त प्रमाणात यायला लागलेले आहेत, बऱ्याच जणींसोबत हे असं घडलेलं आहे. त्यामुळे मग विचार केला की आतापर्यंत सहा सात ईमेल असे झाले, मग ज्यांना मिळालेला नाही आहेत कदाचित त्यांच्यासोबत पण असं काय असेल का, म्हणून मी तो ईमेल इथं लावत आहे. तुम्ही बघा, पोती जी आहे ती त्यांना ऑलरेडी आधीच पोचलेली आहे, पण कुठं आहे बघू शकता. म्हणजे म्हणतात ना काकेत कळसान गावाला वळसा, म्हणजे आलेले आहे जवळच. पण एक सांगते की कधी तुम्ही बाहेर असता, कधी तुमच्या घराला कुलूप असतं, त्यावेळेला ती तुमच्या बॉक्समध्ये ठेवून जातात ती लोकं, आणि मग तुम्ही ते चेक करत नाही, काही नाही, मग ते पुन्हा असं होतं. पण प्रामाणिकपणे पुन्हा मला मेल करून अगदी व्यवस्थित सांगितलं जातं की आलेली होती पण ताई आमच्यापर्यंत कदाचित महाराजांची इच्छा त्यावेळेला नव्हती, आता होती, पण आता मिळाली. तर असं ज्यांच्या ज्यांच्या घरी बॉक्स असेल त्यांनी त्यांचे बॉक्स ओपन करा आणि बघा की बाबा तुम्हाला पोती जी आलेली आहे ती त्यामध्ये तरी नाही आहे का. कारण खूप वेळा होतं, घ कधी कॉल लागत नसतात, कधी काय असतं तर कधी काय असतं, कोण असतं नसतं, त्यावेळेला हे असं होतं. आता हा ईमेल देण्याचं कारण तेच होतं. आणि अजून पण सांगते की ज्यांना ज्यांना मिळालेली नाही आहे त्यांनी फक्त मला सांगा, इम म्हणजे रिटर्न ईमेल करा आणि तुमचं नाव आणि तुमचा पत्ता, तुम्ही काय पाठवलेलं तेवढं फक्त तुम्ही मला ईमेलवरती सांगा, मग मी चेक करून तुम्हाला सांगते की बाबा तुमची पोती इथून निघालेली आहे, ते स्क्रीनशॉट जे आहेत मी काढून ठेवलेले आहे ते तुम्हाला मी पोचवेन. तर असं आपली देवपूजा वगैरे जी काय होती, स्वामींची आजची पूजा होती ती पण मी शेअर केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी माझी जी सेवा होती ती करून घेतली. या व्हिडिओचा इथंच एंड करते ताईनो. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.